दे आवाज दे त्यांना.
हो शेट या.
अहो तुमचीच वाट बघत होतो.
कोणती द्यायची?
अहो या ना इकडे, हे बघा. अरे थांब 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 थांब, नको काय करू.
ऐको.
अरे अरे.
बरं जाऊ दे, असं लांबूनच बघा, काय ते येडवून नाही करीत एवढी.
चालतंय ना, काय अडचण काय मग कमा निघताय?
अहो 5-6 वेळा लावली राहीन असते, मग काय करायचं ठेवून तरी? आणि कवर ठेवायची घरी असेच खायला लागतेच का नाही तिला?
नाही हाय लागतंय, पण मग इकायची वेळ डायरेक्ट मग.
अहो 6 वेळा बघा ना, तू 2-2 महिने राहतात असेल मग
काय आपलं घ्यायचं तर काय करायचं, तुला काय करायचं बाकीचं?
मग काय
काय असं ते हे करा आणि द्या, हे सर देऊन घेऊन जाते आजच्या आजच.
किती म्हणतात काय?
चालेल, काय म्हणताय तुम्ही मग?
आता काय 20,000 तरी द्या.
एवढं 20,000 असतात राहू.
अहो तुम्हाला काय अडचण द्यायला 20,000ला?
अहो पण आमच्या खिशातूनच जायच्यात ना, एवढी किंमत नाही होत त्याची.
आई काय राहणार आहे काय आमच्याकडे लगेच? ही? 2 दिवसात जाणार आहे आम्ही. काय कसाब लोक, आम्हाला काय यायचं?
तुमचं म्हणणं काय, कितीला द्यायची?
5,000 रुपये द्या.
अयो फक्त 5,000 म्हणते तर.
हा फायनल फायनल बस.
अहो लयच कमी होते.
नाही नाही, त्याच्यावर रुपये होत नाही.
तुम्ही पण घ्या ना थोडं.
आमच्याकडे काय राहणार आहे का? काय होणार आहे?
हा देऊ का मग?
दे सर त्यांना.
बरं लास्ट 7,000 तरी घ्या.
आई 5,000
आता एवढं 20,000 कुठं?
होतच नाही, रुपया होत नाही.
नाही रुपये होणार नाही याच्यावर जरा. हा
दे सर, दे त्यांना.
जाऊ दे द्या.
अरे काय चाललंय पोरा?
द्या पैसे, चल.
हा
अहो तर आता इसार घेतलाय, गाय देऊन टाकली ती,
गाई देऊन टाकली? कोणती?
ही काय ही घेतली?
ही काळी.
आणि का?
अहो राहत नाही, तुम्हाला माहित नाही का ती? काय करा ठेवून तरी?
अरे राहत नाही बीत नाही सगळं ठीक आहे, पण म्हणून इकून टाकतो काय तिला?
हे काय करा ठेवून तरी?
अरे तू शेतकऱ्याचा पोरगा आहे का कोणाचा पोरगा आहे काय कळतं का नाही तुला? गाई किती असतात का आपल्या? गाई इकून इकून ह्यांना इकतो होय. अरे कसं आहे, मी काय ओळखत नाही काय यांना?
हो, आम्हाला बोलायचं काय अधिकार नाही हा? ही सर दिलेला आहे.
व्यवहार झालेला आहे आता.
उला देईन उलटी झापड, तू गप जरा, आम्ही बोलतोय ना. हे बघ, आपण शेतकरी, शेतकरी एका धान्याचा हजार धान्य आणीत असतो, ते आपल्या निसर्गाची कृपा आहे, त्यामुळे तरी गाय पोचती. अरे देव एवढं भर भरून देतोय, आपण काय नाही विचार करायचा थोडाफार? तू मला सांग, एक धान्य पेरल्यावर एकच दाणा उगवला असता, काय खाल्लं असतं आपण? काय इकलं असतं आणि काय कमावलं असतं? अरे देव देतो एवढं, आपण बी थोडं सोडाय नको का? खाऊ दे ना त्या गायीने काय खाल्लं तर. काय चारा पाण्याचा तर खर्च येतो ना तुला. अरे पण आपला देश, देव, धर्म, संस्कृती जपा थोडीफार, का सगळंच पैशात मोजता? म्हणजे इथं घरी गाय ऐकायच्या, असली पाप करायची, आणि मग कशाला तुम्ही देणग्या देता, पुण्याची कामं करता? ते जमतं का तुम्हाला? मग बाहेर लोकांनी चांगलं म्हणलं पाहिजे, घरात असले कामं करता का तुम्ही? आणि मला एक सांग, तुमचं म्हातारं आजोबा ते बी आता थकलंय ना, त्याला टाकता का इकून? नाही म्हणजे त्याचा खर्च होत असेल तुम्हाला मोकार, त्याला सांभाळायचं जीवाला असेल, आहे का नाही?
अहो ती वेगळी, गाय वेगळी.
काय वेगळे? त्यांनी तुम्हाला पोसून मोठा केलाय ना आतापर्यंत, तुमच्यासाठी झटलाय ना त्यो. अरे गायने बी तुम्हाला मोठं केलंय. आईचं आणि गाईचंच दूध पितो माणूस, कुत्र्याचं नाही पित, याची जाण ठेवा जरा.
हा बघ, काय पैशाची अडचण असेल मला माग, नाही ते एक बकर फिकर काय इकायचं ती इक, पण गाई इकायच्या अजिबात नादी नको लागू तू. अरे गाई आहे, देव आहे आपला, ती शेतकऱ्याची शान आहे, त्यांचं पैसे माघारी देऊन टाकतो.
दर हे पैसे. नाही ऐकायचे काय मला.
असं कसं आता व्यवहार झालेला आहे.
जाऊ दे, बघू पुढचं पुढल्या वेळेस. सांभाळायचे काय मला आता.
हे व्यवहार डबल द्यावा लागतं ना तुम्हाला.
हा, देईल तुम्हाला. जावा तुम्ही आता.
चालतंय. चल. असं आमचा मोकरा हेलपाटा नाक करीत जाऊ.
ए जा ना बाबा,
चल.
काय का तू बी मोकार तक तक करीतो. हा येतोय एक तर इकडं गावात शायनिंग आणि ते. अरे काय करायचं चालला होता तू आज? हा शोभला असतं काही?
अहो तात्या, पैशाच्या अडचणमुळे केलं हे सगळं.
अरे पैशाची अडचण फिडचण सगळं ठीक आहे, पण आपल्याला मन फिन माणूसच आहे ना आपण. पैसा बिसा सगळं व्यवहारात बघतो का तू? उद्या आईला म्हणशील एवढं मोठं गेलं, तुझा पगार किती झाला बोल, तुझा माझा संबंध मिटला. काही निर्णय जरा मनाने घेत जा. अरे गाई येते आपली. चला येऊ का मी? मला का चहा प्यायला आलतो, पण माझी तर इच्छाच मिली आता तुमच्या इथं चहा प्यायची.
जाऊ दे, चला चला, जाऊ द्या.
अहो थांबा, मी चहा ठेवते, या घरी.
मग आता ते आम्हीच सांगायचं का? जावं लवकर. <laughs> चला.
चला.
चला,
नमस्कार मित्रांनो, आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघितला त्यामधून फक्त आम्हाला संदेश द्यायचा होता. ऍक्च्युली हे कसाही नाही तर हे आमचे मित्र आहेत, फक्त त्यांनी एक कॅरेक्टर केलं होतं. ऍक्च्युली हा व्हिडिओ असा आहे की सगळे जे गोरक्षक आहेत, तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, आजकाल लोक हिंदू धर्मात गायी पवित्र मानली जाते आणि त्यांचा जर उपयोग झाला नाही तर ते असेच कसाबाला देतात, हे चांगलं नाही, कारण त्यांचे हत्या करणं हे पाप आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही टँकरमध्ये सुद्धा कशा कशा मार्गाने गाया एक्सपोर्ट होतात आणि त्यांचं काय होते तुम्ही बघायला पाहिजे. जरी तुमच्या बाबतीत असं आपल्या पायाला ठेच लागली तरी तुम्ही सहन करू शकत नाही, सरळ सरळ त्यांना कापलं जातं. हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून आम्ही एक छोटासा व्हिडिओ बनवला होता आणि आमचा संदेश देण्याचा हा उद्देश आहे फक्त. आणि ह्यांनी जी आता सांगितलं की तुम्ही त्यांना जसं म्हातारा माणूस असतं ते घरात तुम्ही त्यांना त्यांचं काम झाल्यानंतर त्यांना काय आपण अनाथ आश्रमात सोडित नाही, रस्त्यावर सोडित नाही, त्यांना वाऱ्यावर सोडलं जात नाही, त्यांना हे आपण एकदम काळजी घेतली जाते. तसंच आपल्या घरातले जे गुरं आहेत, बैल आहेत, त्यांना ते जे जे शेतात त्यांचे तरुण असतात तोपर्यंत राबतात, जोपर्यंत त्यांचं निष्क्रिय काम झाल्यानंतर त्यांना आपण असं वाऱ्यावर सोडलं नाही पाहिजे, हेच आमचा हेतू होता. तर आम्ही त्या व्हिडिओ मार्फत दाखवला.
धन्यवाद.
धन्यवाद.